आणि त्यानंतर सतीश सोळांकुरकर यांचा परिचय मी 2-3 वेळा पोस्ट लिहून दिलेलाच आहे. तर त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या कविता आपण ऐकणार आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सतीशचं स्वागत करूया. सतीश सोळांकुरकर.
नमस्कार. वेळ बराच झालेला आहे याची मला कल्पना आहे, पण केवळ एका गोष्टीसाठी इथं मी आलो आणि मला आणण्यापाठीमागची जी सगळी काय ताकद, भूमिका, ठोस तो काय जे सगळं होतं, तर तो विवेक मोरे नावाचा माझा मित्र. आता तो मला जवळजवळ 25 वर्षानंतर दिसतो आहे. मला ते सगळे दिवस आठवतात जेव्हा नव्या नव्यानं आम्ही कविता लिहायचो, अनेक कवी संमेलनं व्हायची, कुठे कुठे काहीतरी कोणाच्या नादाने फिरायचो, खुर्च्या लावण्यापासून, बॅनर लावण्यापासून अनेक सगळे कार्यक्रम चालू असत आणि वाटायचं कोणीतरी आम्हाला एखादी कविता म्हणायला देईल का. ते सगळे दिवस होते. तेव्हाचा विवेक मोरे, ती जयंतीची तुझी कविता, हा कुठेही गेला तरी याच्या मनात कुठलीही कविता असली तरी ती जयंतीची कविता म्हटल्याशिवाय याला सुटका होत नसे. कविता संमेलन, कवी संमेलन झाल्यानंतर परदेशच्या प्रवासात सुद्धा अनेक वेळेला विवेकला ती कविता ऐकावी असं त्याला भाग पाडण्यात येत असे. असा माझा अतिशय जवळचा मित्र विवेक मोरे या निमित्तानं मला भेटणार होता आणि त्या ओढीने मी इथं आलो. पण फायदा असा झाला की आज बबनदादा किंवा राजेश, मी आपल्याला पहिल्यांदा कदाचित भेटतोय. अनार्या गंमत अशी आहे की मला बोलण्याचं जे होतं ते तू सगळं काम करून टाकलेलं आहे. कारण बबनराव हिरवाळ्यांनी जे सगळं जे सांगितलं की कविता ही मनोरंजनासाठी नाही, त्यातून तुम्हाला जर काही सांगता येत नसेल तर मग कविता लिहू नका असं त्यांनी जे सांगितलं इतक्या वर्षांपूर्वी, मला वाटतं तोच कवितेचा सगळा धागा आपण घेऊन पुढे जातो आहोत. फार काही बोलणार नाही. एक दोन कविता. सुदेश जगताप नावाचा माझा एक अतिशय सुंदर मित्र इथे आहे. गेली 20 एक वर्षापासून आम्ही एकत्र कार्यक्रम करतो, कविता म्हणतो, उत्तम निवेदन करतो. म्हणजे त्याचं निवेदन सुरू असताना आम्हाला अनेक वेळा असं वाटलेलं आहे की बाकीच्यांनी कविता न म्हणता याचं निवेदन ऐकत बसावं. आणि आपल्याकडे असे महाभाग आहेत की निवेदन करता करता त्यांना खाली बसावं लागतं. एक तुम्हाला गमतीचा किस्सा सांगतो. पवारसाहेबांचा एक कार्यक्रम होता आणि फमू शिंदे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून होते आणि माझ्यासारखा एक निवेदक, आणि तो इतका बोलत होता, इतका बोलत होता. मग पवारसाहेब फमूना म्हणाले, किती बोलतो हा माणूस, प्रत्येक कार्यक्रमामध्ये असा निवेदक असणं गरजेचं आहे का? तेव्हा फमू पवारसाहेबांना म्हणाले, चालू द्या त्याचं, करून घेऊ द्या, त्याची हौस फेडून घेऊ द्या, निवेदन करण्याचे वेगळे कार्यक्रम होत नाही असं बाबा म्हणाले होते. तर असेही निवेदक आपल्याकडे आहेत. विवेक मोरे उत्तम निवेदन करतो. तुम्ही आता बघितलं असेल, त्याच्यापूर्वी आपणही बबनराव ते सगळं करत होता. ही सगळी मंडळी समोर येताना मग आता तुमचा मुद्दा अजून एक मला तो फार मला जाणवला, आवडला, तो मुद्दाम तुम्हाला मी सांगतो. तो असा आहे की अन्याय सहन करत असताना, मार खात असताना कोणी जवळ येत नव्हतं, सगळे आजूबाजूला बघायचे पण कोणी मदतीला आलं नाही. एकच मार्ग तेव्हा होता की ओरडावं लागायचं, मार सहन व्हायचा नाही. ते ओरडणं गाण्यामध्ये बदलत गेलं आणि आंबेडकरी गळा निर्माण झाला. तो सगळा आगळा गळा आज मला इथं ऐकायला मिळाला. गजानन सर, तुम्ही ज्या वेळेला कविता सादर करत होता, काय सुंदर गातो माणूस, क्या बात आहे. अनेक कविता मला आमच्याकडे कसं होतं की विवेक मोरे गातो म्हणून सतीश सोळांकुरकर गातो म्हणून गेला तर बोंबलला कार्यक्रम, कारण कवीला हा गळा नसतो, तो आगळा असतो. तितक्याच ताकदीने ते सादर करता आलं होतं. मगाशी सगळ्यात लहान बाळ म्हणून ज्यांचा उल्लेख झाला, वय वर्ष 81, मला ते 18 वर्षाचे वाटत होते. एकदा जोरदार टाळ्या, क्या बात आहे. इतका सगळा उत्साह त्यांच्यामध्ये होता आणि ज्या पद्धतीने त्यांच्या पायातली मी थिरकण बघितली, मला माझं बालपण म्हणजे ते अगदी लहान असताना आपण जसं नाचायचो त्या पद्धतीने तुम्ही सादर केलं तर क्या बात. ही सगळी मंडळी भेटण्याचा योग केवळ विवेक तुझ्यामुळे, मी तुझा आभार व्यक्त करतो. ही एक मोठी गोष्ट आहे. अनार्या हायकोर्टामध्ये तिकडे वकिलीचं काम करते, पण आज मला असं जाणवलं की ज्या पद्धतीने ती कविता पेश करते, तर कविता पेश करण्याचा एक आवाज असतो, तो मॅडम तुमच्याकडे आहे, त्याला मी सलाम करतो. खूप सुंदर कविता, म्हणजे दया असताना कशी कविता. आम्ही एकदा मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये तुमच्या बाबांना म्हणजे दयांना प्रत्यक्ष ऐकण्याचा तो आमचा योग आलेला होता, ते सगळं मला आठवत गेलं. आणि या सगळ्या आठवणी जागं होण्याचं काम कविता जेव्हा करते तेव्हा कवीला मगाशी तू म्हणालास की पुष्पगुच्छ आम्ही देत नाही, त्या पुष्पगुच्छांचा काही अर्थ राहत नाही, नंतर नंतर पुष्प एकीकडं, गुच्छ एकीकडे आणि घेऊन जाणारे दुसरीकडेच असतात, तर तशा पुष्पगुच्छांची तशी गरज लागत नाही. इतकी सुंदर गुलाबाची फुलं माझ्यासमोर दिलेली असताना मला वेगळ्या पुष्पगुच्छाची गरज आहे असं मला वाटत नाही. की देणे घेणे जीव घेणे त्याचा होतो झुला, देणे घेणे जीव घेणे त्याचा होतो झुला, शब्दासाठी जीव दिलास काय मागू तुला, देणे घेणे जीव घेणे त्याचा होतो झुला, शब्दासाठी जीव दिलास काय मागू तुला, ओंजळभर पाणी पुरे कशासाठी त्रागा, ओंजळभर पाणी पुरे कशासाठी त्रागा, पदराच्या गाठीसाठी ठेव थोडी जागा, शब्द शब्द वेचताना शीळ वाजेल रानात, शब्द शब्द वेचताना शीळ वाजेल रानात, गाण्यासाठी गळा नको लळा असो मनात, शब्द शब्द वेचताना शीळ वाजेल रानात, गाण्यासाठी गळा नको लळा असो मनात, ये अशी बर जरा मांडू नवा डाव, ए अशी बस जरा मांडू नवा डाव, मूठभर माती मिळेल तो तुझा माझा गाव, मूठभर माती मिळेल तो तुझा माझा गाव. अशा कवितांच्या ओळी घेत आम्ही फिरत राहिलो. मगाशी सतीश म्हणाले, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का विवेक, सतीश नावाची माणसं आंतरबाह्य गोडच असतात. माझ्याकडे बघून बघा, तिकडे एक सतीश बसले, इकडे एक सतीश बसले, मजाच असते सगळी. काय सुंदर सादर केलंय त्याने, क्या बात आहे सतीश, वंडरफुल. गंमत अशी होते की मगाशी त्यांच्या शब्दामध्ये एक कविता उल्लेख झाला, त्या कवितेच्या ओळी अशा होत्या की ते भाकरीचे तुकडे घेत असताना त्या भिकाऱ्याने मला विचारलं की भारताला स्वातंत्र्य मिळून नेमकी किती वर्ष झाले. क्या बात आहे. दया हिवराळांची ती कविता जी एकदा आम्ही तिकडे ऐकलेली होती, आज सतीशनं परत ऐकवली. हे सगळं होत असताना आत्ताच आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. माझ्या मनामध्ये प्रश्न असा आला की जर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण करतो आहोत तर पारतंत्र्य म्हणजे नेमकं काय असायला पाहिजे, कशाला म्हणत असेल पारतंत्र्य? आणि हा प्रश्न काही मंडळींना पडलेला आहे. त्याची एक छोटीशी कविता आहे, मी ती तुम्हाला ऐकवतो. की विचारले पारतंत्र्य म्हणजे काय? भावाने बहिणीला विचारले पारतंत्र्य म्हणजे काय? तुझी शाळा पुढे सुरू राहावी म्हणून माझी शाळा बाबांनी मध्येच बंद केली होती, त्याला पारतंत्र्य असे म्हणतात, बहीण म्हणाली. विद्यार्थ्यांनी शिक्षकांना विचारले पारतंत्र्य म्हणजे काय? विद्यार्थ्यांनी शिक्षकांना विचारले पारतंत्र्य म्हणजे काय? तुम्हा विद्यार्थ्यांना कसे शिकवायचे हे सरकार आम्हाला शिकवते, त्याला पारतंत्र्य असे म्हणतात, शिक्षक म्हणाले. कार्यकर्त्याने पुढाऱ्याला विचारले, कार्यकर्त्याने पुढाऱ्याला विचारले पारतंत्र्य म्हणजे काय? आजवर इतके पक्ष बदलूनही साधे मंत्रीपद सुद्धा नशीब झाले नाही, त्याला पारतंत्र्य असे म्हणतात, पुढारी म्हणाला. शेवटी मुलांनी आईला विचारले, शेवटी मुलांनी आईला विचारले पारतंत्र्य म्हणजे काय? ज्या वयात तुम्हाला भातुकली भातुकली असे खेळताना पाहायचे, ज्या वयात तुम्हाला भातुकली भातुकली असे खेळताना पाहायचे, त्या वयामध्ये तुम्हाला आत्महत्या आत्महत्या असे खेळताना पाहावे लागते, त्याला पारतंत्र्य असे म्हणतात. आई म्हणाली, आई म्हणाली. आईच्या सगळ्या आठवणी आहेत. सुदेश माझ्याकडे अनेक वेळा आलेला आहे. माझी आई तिचं वय वर्ष आहे 90, सध्या ती बेड रिडन आहे. चौथी शिकलेली माझी एक छान एक आठवणीची कविता मी तुम्हाला मुद्दाम सांगतो आईच्या संदर्भातली, की चौथी शिकलेली आहे पण प्रचंड वाचते, वाचनाचा सगळं जे वेळ आहे ना तिच्याकडून माझ्याकडे आलेला आहे.
आणि कसं होतं की आपल्याकडे मार्च एप्रिलमध्ये सगळ्या परीक्षा होतात, मे जूनमध्ये रिझल्ट यायला सुरुवात होते आणि मग त्याच्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या यायला लागतात की अमक्या अमक्याला 90% मार्क, अमक्या अमक्याला 80% मार्क, आता तर 110% मार्क पडतात. मला ते दिवस आठवतात की मी सगळ्या विषयात पास झालो म्हणून बाबांनी गावभर पेढे वाटलेले होते तेव्हा, म्हणजे 90% 80% प्रकारच नव्हता तेव्हा. या सगळ्या बातम्या ऐकत असताना अजून काही बातम्या अशा असतात ज्या वाचताना आपल्याला अस्वस्थ व्हायला होतो, त्रास व्हायला लागतो. त्या बातम्या अशा असतात की अमक्या अमक्याला दहावीमध्ये कमी मार्क पडले म्हणून आत्महत्या केली, घर सोडून गेला. अमक्या अमक्याला बारावीमध्ये कमी मार्क्स मिळाले म्हणून काहीतरी वाईट करून घेतलं मुलांनी. अशा प्रकारची आत्महत्या, अशा प्रकारची एक आत्महत्येची बातमी वाचून झाल्यावर आईने मला जवळ बोलवलं आणि म्हणाली, ही मुलं आत्महत्या का करतात हे तुला माहिती आहे का? साधा प्रश्न आहे बरं का. ही मुलं आत्महत्या का करतात तुला माहिती आहे का? मी म्हणालो माहिती आहे. मुलांनी मोठं व्हावं, चांगलं शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून आम्ही पालक त्यांना चांगल्या शाळेमध्ये घालतो, कॉलेजमध्ये घालतो, ट्युशन्स देतो. मुलं अभ्यास करत नाहीत, परीक्षेमध्ये नापास होतात आणि आत्महत्या करतात असं मी म्हणालो. तेव्हा ती म्हणाली, हे त्याचं उत्तर नाही आहे. मी तिला परत विचारलं, तुझ्या मनामध्ये काय आहे, काय असायला पाहिजे ते उत्तर? आणि एक छान एका ओळीत तिनं मला ते उत्तर दिलं होतं. ती म्हणाली होती की या मुलांनी आईच्या हातची भाकरी खाल्लेली नाही. मी परत तिला विचारलं, म्हणजे काय, आईच्या हातची भाकरी खाल्लेली नाही म्हणजे काय? तर ती म्हणाली की तुझी जी आजची पिढी आहे ना, ती पिझ्झा आणि पावभाजीवर पोसली गेलेली पिढी आहे. ज्याने कोणी आईच्या हातची भाकरी खाल्लेली असते ती मुलं आत्महत्या करत नाहीत, तर जे कोणी आत्महत्या करायला जातात त्यांना परतून आणण्याची ताकद आईच्या भाकरीमध्ये असते, असं तिनं त्यावेळेला मला सांगितलं होतं. आणि त्यानंतर एक छोटीशी कविता लिहिली, मी ती तुमच्यासाठी ठेवतो, तुमच्यासमोर ठेवतो. बघा, हा अनुभव आपण सर्वांनी घेतलेला आहे, म्हणजे आपण सगळे एका वयातले आहोत. आपण सर्वांनी, माझी खात्री आहे की हे चित्र तुम्हाला सर्वांना दिसणार आहे. आईला भाकरी करत असताना मी पाहिलेलं आहे. आईला भाकरी करत असताना मी पाहिलेलं आहे, दोन्ही पायांच्या अंगठ्यांमध्ये परात घट्ट धरून ती ओल्या पिठाचा गोळा थापायची आणि बघता बघता भाकर तव्यावर जायची. मी समोरच असायचो बसून दप्तर मांडून, मी समोरच असायचो बसून दप्तर मांडून, पिठाने बरबटलेल्या हाताने ती दिवा माझ्या समोर ढकलायची, सराईतपणे चुलीतली लाकडे मागे पुढे करत राहायची. आपल्याला हवी तशी धग सोसता आली पाहिजे, आपल्याला हवी तशी धग सोसता आली पाहिजे, धडा लागल्याशिवाय मळा फुलत नाही असे काहीबाई सांगत राहायची. चुलीतल्या जाळाचा उजेड तिच्या चेहऱ्यावर हलत राहायचा, मी पाहत राहायचो एकटक. तिची भाकरी कधीच करपायची नाही.
तिची भाकरी कधीच करपायची नाही, पापुद्रा अलगद सुटून यायचा वर. आजकाल पिझ्झा बर्गर खाणाऱ्या मुलांच्या नशिबात भाकरीचे सुख नाही. आजकाल पिझ्झा बर्गर खाणाऱ्या मुलांच्या नशिबात भाकरीचे सुख नाही. कधी कधी वाटतं कसं काय निभावेल यांना, जाळ कमी जास्त करून काही करपून न देणं, आयुष्याच्या चढ उतारावरून भाकरीच्या पापुद्र्यासारखं अलगद मोकळं होत जाणं. आईला भाकरी करत असताना मी पाहिलेलं आहे, आईला भाकरी करत असताना मी पाहिलेलं आहे आणि माझ्यासाठी ते एकमेव अशी महत्वाची गोष्ट आहे, एकमेव अशी महत्वाची गोष्ट आहे. एक दोन दिवसापूर्वीची बातमी आपल्याला माहिती आहे की राजभाषा, अभिजात मराठी राजभाषा असा दर्जा आपल्या मायभूमीला मिळालेला आहे. आज सकाळी मी कांताशी बोलत होतो. कांता सोनार आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्याच्यामुळे याचा नंबर मला मिळाला होता. तर तो मला म्हणाला की 2003 आणि 4च्या आसपास राजभाषेला अभिजात मराठी राजभाषेचा दर्जा मिळावा म्हणून तेव्हा त्यांना आंदोलनं केली होती आणि ह्या सगळ्या परिपाकामुळे या आंबेडकरी चळवळीचा एक पाईक तेव्हा घडला होता. त्याची आठवण मला आज होते, हे मुद्दा मला सांगताना आज आनंद होतो आहे. फार वेळ मी तुमचा घेत नाही. पुढच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये आपल्याला एकत्र येता येईल. एक छोटीशी दुसरी कविता तुमच्यासमोर ठेवून मी आपली रजा घेणार आहे. आपल्या सर्वांचा एकदा मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. मला सर्वांची नावं घेता आली नाहीत. अनेक मंडळी ज्यांच्या कविता, शिंदे सर तुमची ती कविता की माझी आई जी आजारी आहे आणि तिला मला ॲडमिट करायचं, क्या बात आहे. हा जो दर्द आहे, हा दर्द जेव्हा लिहायला भाग पडतो तेव्हा खऱ्या अर्थानं कविता कागदावर येते असं मला वाटतं. जोपर्यंत ती जी दर्दनाक आतली जी हाक आहे ती आपल्याला जाणवत नाही तोपर्यंत ती कविता लिहावी असं मला वाटत नाही. जे दयाने सांगितलं, मनोरंजनासाठी कविता न करता आपण जर खऱ्या अर्थानं कविता लिहायला लागलो तर त्या कवितेचं निश्चित त्याचं कौतुक होतं. मी सुदेशला अनेक कवी संमेलनात गाजवताना पाहिलेलं आहे, विवेकलाही पाहिलेलं आहे. एक छोटीशी कविता, एक गावाच्या आठवणींची एक कविता तुम्हाला सांगतो की मी सोळांकूर गाव, कोल्हापूर जिल्हा आपल्याला कोणाला माहिती असेल तर राधानगरीच्या पायथ्याशी सोळांकूर नावाचं माझं एक छोटंसं गाव आहे. आणि मी जेव्हा गाव सोडलं ते इतकं सुंदर गाव होतं, म्हणजे लाल तांबड्या मातीचे रस्ते होते, छोटी छोटी घरं होती, देवळं होती, शाळा, सगळं छान होतं. पण आता तो सगळा गाव बदलला आहे. म्हणजे आता सगळे डांबरी रस्ते झाले. पूर्वी लोकांच्याकडे सायकली बघायचं म्हणजे आमच्या गावात नवीन सायकल आली होती तर आम्ही बघायला वेशीवर गेलो होतो की सायकल काय चीज आहे म्हणून. अशा प्रकारचा तो काळ असताना एक मजली दोन मजली घरं होत असताना शाळेकडे लक्ष द्यायला मात्र गावाला वेळ नव्हता. आणि हे सगळं पाहिल्यानंतर एक छोटीशी कविता लिहिली, ती कविता मी तुमच्यासमोर ठेवतो आणि मी आपली रजा घेणार आहे. की दूर निघाले दिवे सांडला मनातला गाव, दूर निघाले दिवे सांडला मनातला गाव, वेशीवरती ठेच लागली पुसटले नाव. खूप भटकलो गल्ल्या रस्ते ना ओळखीचे कोणी, खूप भटकलो गल्ल्या रस्ते ना ओळखीचे कोणी, नदी भेटली जुनी पुराणी अनोळखी पाणी. देऊळ दिसले कचकड्यांचे, देऊळ दिसले कचकड्यांचे, देव परागंदा, चांदीच्या मकरात पुजारी तेजीचा धंदा. शाळेवरती गवत वाढले, शाळेवरती गवत वाढले, उन्हाळली पोरे, नशेमध्ये गाव बरळते लागिल्ले वारे. दिवसा रात्री आत्ता छळतो अंधारी गाव, दिवसा रात्री आत्ता छळतो अंधारी गाव, मूक हुंदका हळू सांगतो उठ दिवा लाव, मूक हुंदका हळू सांगतो उठ दिवा. खूप खूप आभार.
खरं तर सतीशनी नाव सतीशने आणखी एक तास बोलावं अशी इच्छा होती. म्हणजे आम्हाला तशी सवय आहे शेवटची ट्रेन पकडायची आणि खूप दिवसांनी सतीशची एक वेगळी आगळी वेगळी अशी कविता ऐकायला मिळाली. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात सतीशचा आभार मानूया. खरं तर आम्ही सगळे जे कवी आहोत ते सगळे रस्त्यावरचे कवी आहोत. आम्हाला एअर कंडिशन फ्लॅटमध्ये कधी कविता सुचत नाही. आम्हाला कविता सुचते रस्त्यावर, मोर्चामध्ये, पोलिसांचा लाठीचार्ज करताना, झेलून घेताना किंवा तुरुंगामध्ये. त्यामुळे आम्ही सगळे रस्त्यावरचे कवी आहोत आणि या रस्त्यावरच्या कवींना पण एक रस्त्यावरचा आंबेडकरी कार्यकर्ता आज अध्यक्ष म्हणून भेटलेला आहे. या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा प्रतिनिधित्व करणारा एक आंबेडकरी कार्यकर्ता आज आपल्या या कवी संमेलनासाठी.